पानघाट आ गए भाई. ओ अरे वांबाट पण यार, डबल झटका. कस काय कस काय. हो बिग साईज भावांनो. हे बघा हे बघा आट रे मला. तर मामा पण आलेले आपल्यासोबत, म्हणजे आपण मामासोबत आलेलो आहे. तर मामा, ही मामाची बोट आहे. भावांनो परत एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज पकडणार आहे वामटी आणि परत छोटे छोटे झिंगे. तर बघूया कसं काय. तर निघालेलो आहे भावांनो आपण आता स्टार्टर. अरे वा, थोडी एक उचललेली एकदम खतरनाक मध्ये. हा तर भावांनो आधी स्पॉट बघणार आहे आपण व्यवस्थित, आणि स्पॉट पण गावलेला आहे आपल्याला. तर आपण आधी छोटे छोटे साईजचे झिंगे पकडणार आहे. आणि झिंगे पकडून झिंगेच्या मदतीने वा- वामटे पकडणार आहे. कसे पकडायचे बघूया आता ह्या व्हिडिओमध्ये. पाहू शकता जाळ आहे आपल्याला, आणि हे बांबू बांबूमध्ये चॅनल आहे रॉड मोठा. तर आपण इथं पकडणार आहे झिंगे. आपण ते निळं जाळं टाकलेलं आहे मच्छरदाणीचं, ते दोऱ्याने लावून आता कडल जाणार दोरी हातरी हातरी पाण्यात उतरायची. तर मामा आहे, आता मामा उतरणार आहे.
वर आले.
गबाळवरती आले का? अरे बा, लय पाणी धोका. भावनो कडल आलेली थोडी बाकी आहे, ती पण येऊन जाणार आता.
अशी वाढावं लागते मला वा.
एकदम खतरनाक मध्ये वाढावं लागते आता. भावांनो शेवट आपण आणलेला आहे वरती ओढून.
मला माहिती नळी फेल जातच नाही.
हे बघा,
लय लांबून काय अडचण नाही नेत.
काहीच नाही, काहीच अडचण नाही. तर
बापाची वतन जाते काही इथं आम्ही आधी.
तर आपण स्पॉटला आलेलो आहे इथं वामटे पकडायला. आता तर आपण आता गळ हातारणार आहे. हे आपल्याकडे गळे, आंबटचे गळे भावांनो. तर भावांनो हे आहे हुक, हे आहे झिंगा. आपल्याला हुकाला झिंगा लावायचा. अरे झिंगा जो आहे ना या पद्धतीने गळात झिंगा लावायचा आणि बरेचले गळ आहे आपल्याकडे भरपूर. तर भावांनो, तर आपण गळबीळ लावलेले व्यवस्थित, चारा बिरा लावलेला आहे. आता गळाला बाईट बीट केलेली व्यवस्थित. तर आता आपण चेक करायला आलेलो आहे माल आहे का नाही. तर बघूया आता किती लागतोय किती नाही लागत. तर बघूया आता आमटी राहिला पाना वाटते का मामा. तर दोन ते अडीच फुटावरती आपण हुक लावलेलं आहे गळ आणि आलेलं चिलापा. फर्स्ट टाइम चिलापा आलेला आहे.
काय?
नाही सांगते जरा पहिला आपल्याला चिलापा आलेला आहे. गेले ती पण चिलापा चांगलं उडीत आहे ना.
पानघाट
पान गाठा गए बाय.
घे
अरे वांबाट पण यार, डबल झटका जायचा. क्वालिटी कस काय जवळून बघ बघा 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 कस काय कस काय. हो बिग साईज भावांनो, मॅट बिग साईज वांब आलेली आपल्याला. पहिली वांबट घावलेली आपल्याला मस्त मध्ये. ते मुंडकं मोडलं ना ते हालचाल करायचं बंद होऊन जातं, थोडक्यात निम्म मरत. भावांनो, तर काळजीपूर्वक हुकातून काढावं लागतं. हुक म्हणजे गळ, गळातून थोडीशी चुकी जर केली तर हातात गळ बसतो.
झालेली
ओके मला तर जाऊया आता पुढल्या याच्याकडे. लावलेली आहे, मोठी आली, लय मोठी आली, बिग साईज आलेली आहे.
नाही ती साईज.
ती साईज आहे का? ओका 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 हे बघा हे बघा, रे मला काय तिला व्यवस्थित पकडावं लागते बरं का गाड्यांना. व्यवस्थित काटा हाणतील बेकार, वा वापस फिरून अशी इटोळ मारून काटा मारते. तिला तिचा लय खत फुकल्यावर जाते.
काटा कशी लावी ती
हो का हो का रिवर्स नाही, हो का रिवर्स काटा आणली आता.
रिवर्स काटा लावते भावांनो.
तर या पद्धतीने फूक मारली, फूक मारल्यावर मरून जाते लवकर.
तर आता व्यवस्थित आता फ्री करणार तिला गळाने. बघा इटुळे मारलेत गळाला किती, यातला उडून. तर आपल्याला भेटली आहे दुसरी वाम. हे बघा दोन वाम झालेले आहे आपल्याकडे. आणि आप अजून आपण चेक करू राहिलेलं आहे, गळाचे दावण बनवलेले आहे. आपण सोप्या भाषा सांगायचं झालं तर ट्रॅप म्हणू आपण त्याला आता. म्हणून आपला ट्रॅप जे आहे ते इथं संपलेला आहे, दावण म्हणतो आपण त्याला, आणि तुम्हाला समजा म्हणून ट्रॅप बोलतोय. तर इथपर्यंत संपलेलं आहे आता आपल्याला. त्याच्यात हे बघा एक दोन वामटे गावलेल्या आहे अशा एकदम हाय क्वालिटीच्या. तर भावांनो आता आपल्याला दोन वाम गावलेले आहे. तर आता जाऊया कडेला. तर तर भावांनो आपलं नियोजन झालेलं आहे आता. तर ह्यो पागा एवढा झिंगा भेटलेला आहे आपल्याला आणि दोन वाम भेटलेले आहे. भावांनो व्हिडिओ इथपर्यंत राहणारे व्हिडिओ कसा आवडला कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.